चला शिव मी आतमध्ये जा आतमध्ये. थांबा, ठेवू नको, ठेवू नको, थांब. हा. कधी येऊ का? नको, स्वरा घे, जा. तिकडं. ए थांबा सर.
बघा, मोदक केलेत. आमची मम्मी म्हणतात पहिल्या दिवशी भातातले मोदक, आमची परंपराच म्हणजे पहिलं भातातले मोदक करायचे लोक. आता काही पण आहे त्यांनी, त्याच्यामुळे त्यांनी भातातले मोदक केले गुळाचे. बघा, आरती झाली, आता मोदक मांडले देवाला. शिवम खाल्ले का मोदक तो शिवम? शिवम झोपलाय आमचा. छान असं डेकोरेशन केलंय, मला जमलं असं केलंय बघा, सिंपल, साधं सिंपल. मोदक शिवम छान आहेत का? हम्म. शिवम बाप्पाचे मोदक खातोय. स्वरा झोपली, उशीर झाला, पर नऊ वाजले आम्हाला सगळं करायला. शिवम गेलता आमचा गणपती आणायला. तू गेलता गणपती आणायला? हम्म. मा जसं असेल तसं माझ्या पद्धतीने केलं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.